आता आपल्याला डेली डेली हे केसची अपडेट घ्यायची काही गरज नाही, कारण आपण अपडेट घेऊन घेऊन मित्रांनो थकलेलो आहोत, कारण दररोज अपडेट घेतोय, परंतु जशी डेट जवळ येईल तशी डेट मित्रांनो काय होते पुढं पुढं जाते. आता 9 तारखेला डेट होते, लगेचच ती डेट गेलेली आहे 23 तारखेला, त्यामुळे आता सर्वजण वैतागले. परंतु आता या केसचा आणि मित्रांनो आपल्या ग्रामसेवक आरोग्यसेवक याचा काही संबंध नाही, पेसा वगळता, ते आपण या ठिकाणी आजच्या व्हिडिओमध्ये अपडेट पाहणार आहोत. सोबतच आपल्याकडे मित्रांनो अंगणवाडी सुपरवायझर, आरोग्यसेवक, ग्रामसेवक यासाठी टेस्ट सिरीज पण अवेलेबल आहेत, ई बुक पण अवेलेबल आहेत. सेपरेट सेपरेट पण घेऊ शकता, परंतु प्रत्येक एक्झामसाठी असे कित्येक एक्झाम आहेत, प्रत्येकासाठी सेपरेट सेपरेट घेण्यापेक्षा फक्त 299 रुपयामध्ये मित्रांनो तुमच्यासाठी सरळ सेवा प्लस रेल्वे दोन्हीचं मित्रांनो आपण कंबाईनमध्ये ई बुक देतोय, टेस्ट सिरीज देतोय, व्हिडिओ लेक्चर देतोय, लाईव्ह क्लासेस आहेत, रेकॉर्डेड क्लासेस आहेत, सर्व तुम्हाला या ठिकाणी रेल्वेचे प्लस सरळ सेवेचे आपण या ठिकाणी बघू शकता. सर्व सब्जेक्ट तुमचे live plus recorded, e book, test series सर्व तुम्हाला फक्त 299मध्ये ऑफरमध्ये चालू आहे. तर याचा तुम्ही नक्की लाभ घ्या मित्रांनो. अधिक माहितीसाठी 7248930176ला व्हॉट्सअप करा किंवा 299 फोनपे किंवा गुगल पे करून त्या स्क्रीनशॉट याच व्हॉट्सअप नंबरला पाठवला की तात्काळ तुम्हाला यामध्ये ॲड करून घेतलं जाईल आणि हे सर्व कंटेंट तुम्हाला दिलं जाणार आहे. या ठिकाणी बातमी खूप मोठी आहे आणि बऱ्यापैकी निगेटिव्ह पण बातमी आहे, परंतु त्या ठिकाणी आपल्याला फक्त पॉझिटिव्ह या ठिकाणी शोधायचं मित्रांनो. या ठिकाणी आपण जर या ठिकाणी बघितलं तर अर्ज जास्त आलेले आहेत. बाकीचे जिल्हा परिषदेमध्ये जिल्हा परिषदेची जी बाकीची पदं होते मित्रांनो त्याच्या तुलनेमध्ये या 3 पदासाठी म्हणजे कोणकोणत्या तर आरोग्यसेवकसाठी, आरोग्यसेविकासाठी आणि ग्रामसेवक या 3 पदासाठी मित्रांनो सर्वाधिक अर्ज आलेले आहेत, हे या ठिकाणी डिक्लेअर केलेलं आहे. सोबतच मित्रांनो महत्त्वाची माहिती अशी आहे की प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार एवढ्यासाठी मित्रांनो या ठिकाणी आपल्याला पॉझिटिव्ह माहिती भेटलेली आहे की प्रशासनाकडून प्राप्त माहितीनुसार न्यायालयाने पेसाची पदे वगळता भरती प्रक्रिया सुरू करण्याचे या ठिकाणी आदेश दिलेले आहेत. म्हणजे सद्यस्थितीमध्ये जर प्रशासनाकडून जी माहिती अपडेटेड मिळालेली आहे त्यानुसार न्यायालयाने कोणतीही भरती प्रक्रिया या ठिकाणी अडकून ठेवलेली नाही. या प्रशासनाकडून मित्रांनो ही भरती अडकलेली आहे की बाबा न्यायालय म्हणताय की ठीक आहे, पेसाचा जो पण निर्णय लागेल त्यावेळेस लागेल आणि पेसाचे जे जिल्हे आहेत ते तुम्ही राखून ठेवा, बाकीच्या जिल्ह्यांना परीक्षा घ्यायला काही हरकत नाही, असं स्पष्टपणे या ठिकाणी न्यायालयाने सांगितलेलं आहे. IBPS कंपनीकडे आपल्याला माहिती मित्रांनो झेडपीचा सर्व काय कारोबार दिलेला आहे. तर IBPS कंपनीकडून या ठिकाणी सेंटरची देखरेख करायची म्हणजे कोणत्या सेंटरवर कसे नियोजन करायचं त्याचं नियोजन देखील मित्रांनो या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं होतं, परंतु त्यानंतर काय गडबड झाली अजून त्याची अपडेट आलेली नाही. कदाचित माझ्या वैयक्तिक म्हणण्यानुसार याचं या ठिकाणी नियोजन असं असावं ज्या पद्धतीने अंगणवाडीचे मित्रांनो परीक्षा झाल्या, विदाऊट पेसा क्षेत्रातल्या अंगणवाडीच्या परीक्षा झाल्या आणि बाकीच्या परीक्षा तशाच राहिल्या. आता हे डबल काम लागलं, कारण अंगणवाडीच्या आता नॉन पेसाच्या पण त्यांना या ठिकाणी त्यांनी ऑलरेडी घेतलेले आहेत, पेसाच्या पुन्हा घ्याव्या लागणार आहेत. तर हे डबल डबल त्यांना प्रश्नपत्रिका डबल डबल सर्व या ठिकाणी हे प्रोसेस करण्यापेक्षा कदाचित त्यांचं नियोजन असं असावं की एकदा का पेसाचा निर्णय लागला, एकदा का पेसा क्षेत्रातील पण भरत्या घ्यायचा निर्णय जर झाला तर दोन्ही परीक्षा पेसा प्लस नॉन पेसा एकत्रित त्यांना घेता येतील, कदाचित असं IBPSचं नियोजन असावं. कारण त्यांना अंगणवाडी सुपरवायझरवरून जो अनुभव आला, कारण बऱ्याच ठिकाणी या ठिकाणी जर बघितलं तर रोल नंबर वगैरे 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 या ठिकाणी काय होतात मित्रांनो मिसमॅच होत असतात, काही जागा रिक्त राहत असतात, त्यामुळं एकसाथ जर ही परीक्षा घेतली तर त्या ठिकाणी फायदा होऊ शकतो आणि त्यांचं ते वेगवेगळी प्रोसेस करण्यामध्ये जे काय मित्रांनो त्यांचा पैसा म्हणा किंवा स्टाफ म्हणा लागणार आहे, तर या ठिकाणी त्यांना ते नियोजन करायला सुरू व्यवस्थित जाऊ शकतं. त्यामुळं आपल्याला वेळ भेटत आहे तर त्याचा फायदा करून घ्या. आता या ठिकाणी जर आपण बघितलं ग्रामसेवक, आरोग्यसेवक, आरोग्यसेविका याच्या नॉन पेसा प्लस पेसा माझ्या या ठिकाणी अंदाजानुसार दोन्ही एकत्र होण्याची या ठिकाणी शक्यता आहे. सध्या या ठिकाणी व्हिडिओमध्ये जर आपण बघितलं, अपडेटनुसार जर बघितलं तर प्रशासन काय म्हणत आहे, प्रशासनाकडून माहिती मिळाल्यानुसार न्यायालयाने कोणताही अडथळा दिलेला नाही. न्यायालयाने स्पष्टपणे हिरवा कंदील दिलेला आहे न्यायालयाने, त्यामुळे पेसाची पदं वगळता तुम्ही घेऊ शकता. परंतु या ठिकाणी IBPSकडून मित्रांनो सेंटर पण नियोजन करण्यात आलेलं होतं. कदाचित अंगणवाडी झाली की हे परीक्षा नियोजन असेल IBPSचं, परंतु त्यांना काय अनुभव आले असतील आणि त्यानुसार दोन्ही एकत्रित घेण्याचं त्यांचं नियोजन असावं असा माझा या ठिकाणी अंदाज आहे. तर बघूया मित्रांनो, पुढची जशी काय अपडेट येईल मी तुमच्यापर्यंत पोहोचवेल, तोपर्यंत तुमचा अभ्यास चालू राहू द्या. आणि तुम्हाला सेपरेट सेपरेट घ्यायचं असेल ई बुक टेस्ट सिरीज ते पण मित्रांनो आपल्याकडे 99 रुपयामध्ये अवेलेबल आहेत. परंतु जर तुम्ही 299मध्ये घेतला 299 तर सगळं तुम्हाला या ठिकाणी ग्रामसेवक, पोलीस भरती, येणारी talathi bharati, ओके, हे 1 इयरपर्यंत जेवढ्या पण परीक्षा येतील सर्वांचं तुम्हाला या ठिकाणी कंटेंट भेटत राहणार आहे. लाईव्ह क्लासेस आहेत, रेकॉर्डेड क्लासेस आहेत, ई बुक आहे, टेस्ट सिरीज आहे, ओके, IMP, MP3, GK तुम्हाला या ठिकाणी दिलेला आहे, तर तुम्हाला याचा नक्की फायदा होईल. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला असेल तर एक लाईक नक्की करा आणि यामध्ये जर जॉईन व्हायचं असेल तर नक्की संपर्क साधा दिलेल्या नंबरवरती. धन्यवाद.